गुड इव्हनिंग मित्रांनो, चला तर मग जाऊया आपल्या गावी खेडला गणेशोत्सव साजरे करण्यासाठी. आता मी आहे ॲक्च्युली पनवेलला, तर मग चला जाऊया पुढे.
त्यासाठी थांबवतो एका ठिकाणी. ते बोलतात की जरा मला पुढे कापूरहोळीला सोड म्हणून. चला तर मग त्यांना सोडूया आणि नंतर आपण आपल्या मार्गाला पुढे निघूया. आपल्याला जायचं खेडला. आता रेनकोट घालून ठेवतो, पाऊस पडेल नाही पडेल सांगता येत नाही. रेनकोट घालून बघू पाऊस पडला तर ठीक आहे.
चला तर मग ते आपल्याला ते दादा भेटले आणि आपण मागे बसवले त्यांना, नेऊन पुढे सोडूया त्यांना. कुठे जायचं मग विचारलं पण नाही, ते बोलले मी सांगतो म्हणून पुढे. तर मग चला तर मग आपण चाललो गावी. ॲक्च्युली मी आता निघालो होतो ऑफिसवरूनच डायरेक्ट, मी काही घरी गेलो नाही, बोललो ऑफिसवरून डायरेक्ट जातो. बोललो जायचं होतं उद्या मॉर्निंगला, बट बोललो राहू दे, बोललो संध्याकाळी रात आताच निघतो, बोललो रात्री जाऊन, बोललो गावी जाऊन बोलत जरा मजा करायला भेटेल, कारण की रात्रीचं जागरण असतं गावी. तर मग ठीक आहे बोललो चला आताच निघूया, बोललो तसं पण रात्री दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचलो बस झालं. त्या विचाराने निघालो. आता बघूया किती वाजता पोचतोय. समोर नजारा बघा, वाव, हा नजारा आपलं जर तुम्ही ओळखत असाल तर ठीक, चला मीच सांगतो. हे आपलं आहे कर्नाला गड म्हणून. इथे तर मी लास्ट टाईम दोन तीन वेळा तर जाऊन आलो आहे तसं, बट हां चांगलं प्लेस मात्र एक नंबर आहे, कारण वरती गड आहे आणि खाली बर्ड सेंचुरी म्हणून आहे. तिथे पण आत्ता सध्या तरी एवढं नाही, बट आहेत बर्ड्स वगैरे बघण्यासारखे. लहान मुलांना घेऊन जाण्यासाठी तर चांगलं आहे, कारण की वरती गडावरती चढा बोललं तर थोडंसं आहे रिस्की, बट खाली ग्राउंड फ्लोअर म्हणजे जे खालचे तळ तळा जे स्टार्टिंग जिथे आहे तिथे तर चांगलं आहे ते, म्हणजे लहान मुलांना वगैरे घेऊन जाऊ शकता तुम्ही. दाखवतो तुम्हाला त्याचे एंट्रन्स आहे पुढे, दाखवतो तुम्हाला पुढे. चला तर मग पुढे जाऊया, बघूया. ट्रॅफिक आहे वाटतं, मला वाटतं थोडीशीच आहे. चला थोडी ट्रॅफिकच्या पुढे जाऊन नंतरला भेटू. बघा जसं जवळजवळ जातो ना तसं बघा नजारा अजून म्हणजे अजून खुलत जातोय, म्हणजे बघण्यासाठी एकदम भारी वाटते.
हे बघा मित्रांनो, तसं आपण गडाच्या पायथ्याशी पोचलो आहोत. हे बघा वरती बघाल ना तुम्ही, आ हा हा काय नजारा आहे. असा नजारा म्हणजे बघण्यासाठी भाग्य लागतं आणि जे भाग्य कोणाकडे असतं फक्त जे बाहेर फिरतात त्यांच्याकडे. त्यामुळे बाहेर पडा आणि फिरा, कारण की बोलतात ना, जोपर्यंत आपण बाहेर पडणार तोपर्यंत आपल्याला बाहेरची गोष्टी जे काय असतात ते आपल्याला कळत नाही, बाहेरचं सौंदर्य आपल्याला कळत नाही, बाकी काही नाही. त्यामुळे बाहेर फिरायचं, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा फिरायचं. आणि आम्ही काय, माझे मित्र आणि मी, आम्ही तर टाईमच म्हणजे असं सुट्टीच शोधत असतो की केव्हा लागून सुट्टी येते आणि आपण बाहेर जातो आहे. तर हे बघा, हां हे बघा, हे पुढे जे गेट आहे ते इथेच आतमध्ये कर्णालासाठी जातात मी कर्णाला गडासाठी आणि तेच बर्ड सेंचुरीसाठी जे पक्षी वगैरे बघण्यासाठी. मी मागे गेलो होतो तेव्हा जवळपास काहीतरी साठ रुपये तिकीट होतं पर पर्सन. आता माहीत नाही किती झाले ते, चेक करावं लागेल, कधी गेलो तर सांगेन तुम्हाला मी. आता लवकर तर व्हिजिट होणार नाही आपली तिकडे. नेक्स्ट बघायचं आहे की प्लॅन तर आहे, एक दोन गड आहेत सध्या, बघूया नेक्स्ट गडावरती कोणता जाऊया. कारण की आमच्यामधला एक मित्र आहे तो थोडासा हे करतो, वरखाली करतो, कारण की त्याच्या घरी थोडेसे काम असतात. त्याचं पुढच्या म्हणजे नोव्हेंबरमध्ये आता लग्न आहे, तर तेच त्याचं थोडेसे लग्नाच्या गोष्टी किंवा काय जे काय असतं आणायचं वगैरे असतं ते कामाबद्दल, त्यामुळे तो सॅटर्डे संडे सध्या टाळतो तो यायचं बाहेर. तर मग आम्ही राहतो दोघेच, त्यामुळे त्याच्यामुळे थोडंसं प्लॅन नाही होतं. पण आता आम्ही ठरवलं की जाऊ दोघेच आपण. त्याला आता विचारायचं, जर आलं तर ठीक आहे, नाहीतर मग दोघेच जायचं, कारण त्याला तर काम आहे, त्याला आता आपण फोर्स तर नाही करू शकत आपण. चला तर मग आता मला किती वेळ लागेल मला माहीत नाही पुढे जायला, बट बघू पेणला लवकरात लवकर पोचूया आपण. ज्या दादांना घेऊन आलेलो ते आता दादा बोलतात की इथेच सोड म्हणून, त्यांना इथूनच पुढे जायचं आहे म्हणून, इथेच त्यांना उतरायचं होतं. तर मग तिथे सोडूया त्यांना आणि मग आपण पुढे निघूया आपण. आता आपण पेणच्या थोडेसे मागत आपण.
कुठे इथे पुढे का? इथेच का? ठीक आहे, चालेल. तर मग त्या काकांना आपण इथे सोडलेले आहे बाय the way.
फायनली आपण पेनला आता पोचू. आता बघूया आता किती वेळ लागते पुढे. मग आपल्याला लवकरच निघायचं आहे. आता तर सिंगल सीटच आहे. आता थोडंसं गाडी पळवतो जरा. पनवेल आपलं सॉरी पनवेल नाही, पेन जरा टाकतो मागे आणि जाऊया आपण लवकरात लवकर पुढे. पुढे जाऊन आपल्याला नाश्त्यासाठी थांबायचं आहे. मे बी मी जाऊन आता पुढे कोलाडलाच थांबेन. कोलाडला जिकडून खालून मला वाटतं खोपोली साईडने जो आणि पाली साईडने जो रोड येतो ना त्या रोडला जाऊन तिकडे थांबेन. तिथेच बघूया, ते नाश्ता करूया आणि मग नंतरला जाऊया, म्हणजे पुढे निघूया. तर मग चला पुढे जाऊयाच.
बाय the way, आता आपण इथे कोलाडला पोचलो आहोत. थोड्या वेळापूर्वी आपण पनवेलला होतो. तर पनवेलला एका ठिकाणी म्हणजे पेट्रोल पंपवरती हवा भरण्यासाठी गेलो होतो. ते बोलायला लागले की मला इथं सोड म्हणून पुढे पेनला म्हणून. तर बोललो ठीक आहे चालेल चला, बोललो सोडूया, तसं पण एकटाच चाललो आहे, काय करायचं आहे. चला तरी इथे थांबलो, जरा नाश्ता करूया. त्यांना सोडून नंतर मी मध्ये व्हिडिओ बंद केले, कारण की बोललो पाऊस पण होता थोडा आणि रोड पण खराब होता. बोललो काय करूया बोललो, तर बंद करून मग थोडंसं आलो इथे पुढे पुढे, एकदा रोहा गाठूया, त्याच्यानंतर पुढे पुढे व्हिडिओ स्टार्ट करूया. चला तर मग इथे नाश्ता करायला आलो आपण. त्या ठिकाणी हां आता आपण या ठिकाणी पोचलो होतो. हे रोड मला माहीत आहे की नाही माहिती नाही मला, मे बी हा रोड आहे इकडचं, जे खोपोली साईडला जे खाली जातं रोड त्या साईडला रोड जातो आणि या साईडला गोवा हायवे जातो इकडून वरून. आपण ह्या साईडने खोपोली साईडला पण जाऊ शकतो. जो पाली मार्गे जो रोड येतो वरच्या साईडला तो ते हेच रोड आहे खाली. या साईडला नाश्ता करूया आपण. समोरून एका हॉटेलचं नाव आहे कांदा भजी. तर मित्रांनो आता आपण वीरला पोचलो, पावणे दहा झालेत, कारण की आपण सावकाश सावकाश जातो आहे. आपल्याला काय घाई नाही, कारण की मागे रोड थोडे खराब होते आणि रात्रीचे दिसत नाहीत. तर आता जरा बघूया, जरा रोड थोडे चांगले आहेत तर जाऊया आता. म्हणजे आता बघूया थोडीशी गाडी पळवूया थोडी, कारण की रोड चांगले आहेत. बघूया किती पळवता येते ती गाडी, कारण की
बघा तर मित्रांनो तुम्ही बघू शकता रोड किती एकदम खाली खाली आहेत. जर अशी गाडी थोडं रोड खाली भेटले तर गाडी पळूया जरा, म्हणजे ते जेवढं आपण मागे थोडं टाईम घेतलं ते नाश्ता वगैरे करण्यासाठी ते टाईम थोडा इकडे काढूया आपण. नाश्ता केला त्यानंतर व्हिडिओ नाही केले कारण पाऊस पडत होता आणि बोललो नंतर पुढे जाऊनच करतो, आणि बॅटरी पण थोडीशी संपत आली होती मोबाईलची, तर बोललो पुढे जाऊनच बोललो चा थोडंसं हे करू, म्हणजे पुढे जाऊन व्हिडिओ करू. तर मग चला आपण महाडला आता आपण आलो आणि आता आपण जाऊया, कारण की रोड पूर्ण खाली आहेत.
फायनली भावांनो आपण पोलादपूरला पोहोचलो. आता आपण खेड जवळपास एक दीड तासावरतीच आहोत. आपल्याला किती आपल्याला रोड तर पूर्ण खाली आहे, चांगलं मोसममध्ये गाडी जाते जरा, जे ऐंशीच्या थोडंसं सेवन्टी एटीचंच गाडी मारतो, त्यावेळेस जास्त नाही मारत आहे, पण रोड खाली आहेत जरा, मोसममध्ये गाडी जाते एकदम जरा. आता पोलादपूर मागे टाकतोय आपण. व पोलादपूर हे गाव आहे बघा, हे वरच्या साईडला जे पोलादपूर वरूनच महाबळेश्वरला जायचं असेल ते वरती चढावं लागतं आणि तिकडून वरती साईडची जो रोड होता ना त्या साईडून मग तिकडून जावं लागतं. वरून रोड आहे हे रोड जे गोवा हायवे जो खालून निघून जातो पुढे. चला तर मग आता आपण लवकरात लवकर पोहोचूया, कारण की इथून खेड जवळपास मला वाटतं एक दीड तासावरतीच आहे मला वाटतं. च चल पुढे रोड तर चांगला आहे, आता बघूया कसं काय ते. आता इथे पुढे रोड आहे, त्या रोडला लीन मारायला थोडी मजा येते. बघूया, पावसामुळे आता दिसत पण नाही आहे पुढे, कारण की पाऊस पण पडते थोडं थोडं. हे बघा इथे आलो नाही बघा, रोड बघा काय कंडिशन आहे या. तिकडून आता जर जोरात आलो असतो तर मग मग काय बघायलाच नको होतो. हे बघा रोडचं कंडिशन आहे. Finally by the way finally बघा आपण आलो आहोत टनलच्या इथे. चला तर मग टनलमध्ये एंटर करूया आणि लवकरात लवकर त्या साईडला बाहेर पडूया.
फायनली भावांनो आपण आता खेडला पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता बघा या साईडला लेफ्ट साईडला माझ्या इकडे बघा हे खेड डेपो आहे. इकडूनच सगळ्या आमच्या गावी सगळ्या ज्या गाडी जातात त्या इकडून जातात. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे आता जस्ट अण्णाचा कॉल येऊन गेला, म्हणजेच माझ्या भावाचा. मी लहानापासून त्यांना अण्णाच बोलतो. तर त्यांचा आता कॉल आला होता की ते ते पण आता म्हणजे ट्रेनने आलेत ते लोकं. मी बाईकने आलो, ते लोकं ट्रेनने आलेत, ते आणि वहिनी. तर बोलले की आम्ही चाललो तिकडून, गाड्या काही जायला नाही आहेत. तर मी बोललो ठीक आहे, बोललो एकच एकत्रच जाऊया. बट तो बोलला की मला इथे गाडी भेटली, एक ट्रक भेटले, त्या ट्रकने पुढे गेलो. तर मग मी त्यांना बोललो की पुढे जाऊन उतरा बोललो, मग पुढे पिक करतो आणि नंतर मग तिघेजण एकत्रच जाऊ बाईकवरती. ॲक्च्युली माझ्या बाईकवरती तेवढी जागा नाही, बट ॲडजस्ट करून आता जायचं, आता काय दुसरं ऑप्शन नाही, कारण की रात्रीचे पण आता अकरा जवळपास वाजले आहेत. तर मग चला त्यांना पुढे कुठे थांबतात बघूया, रोडला मध्येच साईडला, मग त्यांना पिक करूया आणि नंतरला घरी जाऊया.
पाऊस लागायला लागलेला आहे, रेनकोट घालतो भेंडी आहे. हा पाऊस पण किती नाटकी आहे. एवढं मुंबईवरून इथपर्यंत आलो तेवढं पण पाऊस नाही, आणि इथे आलो आता थोड्यासाठी राहिले तर मरते पाऊस पडायला लागला. रेनकोट समोरून फक्त घालतो, काय पण नंतर जाऊन परत पुढे बॅग पुढे घ्यायचे, कारण की अण्णा वगैरे वाट बघतोय.
हां, मागे बघाल रोड खूप खराब होते, बट ठीक आहे. फायनल आता आता आपण फुरुसला पोचलो आपण. आणि मला आता अण्णाचा कॉल आलेला, इथेच वरती थांबले आहेत ते. चला तर मग त्यांना पिक करूया आणि मग एकत्रच घरी जाऊया आपण. इथे पुढे उभे असतीलच ते, बघूया दिसतात का इथे वरती. हां ते बघा माझ्या राईट हँड साईडला वरच्या साईडला उभे आहेत बघा. हॉर्न मारतो त्यांना, मग त्यांना त्यांना घेऊ आणि मग घरी जाऊया. चला.
बसायला कसं जमेल?
बसेल, जमेल जमेल. तुझी फक्त एकच बॅग आहे ना?
दोन बॅग
कुठली बॅग आहे ती? साईडची ना? होईल,
तिघांना जमेल याच्यावर बसायला?
जमेल. अण्णा फक्त जरा पुढं बस तू,
एकदम छोटी सीट आहे ना याची.
मागे वहिनी बसते. तू फक्त नीट बस. आता काय बारीक झालायस तू.
नाही जमत,
ती द्या बॅग माझ्याकडे, मी पाठीला लावते.
कुठली? अण्णाची बॅग तुम्ही घ्या. ती जड आहे का?
नाही जण
जड असेल तर इकडे दे मग.
जड नाही,
जरा नाही.
जमेल एवढं बसायला.
ही फक्त मांडी होते की दे इकडे. थांब थांब आधी बस बसून घे तू
घेतो थांब, गाडी थोडीशी पुढे घे.
हम्म.
इकडे खड्डा,
इथं इथं तरी खाली तरी या, नाही तर वरती तरी.
इकडे अजूनच खड्डा आहे. मग जागावर ते का तुला
आणि मध्येच मध्येच बस एकदम. याच्यामध्ये आहे ना त्याच्यामध्ये बस.
जमेल?
हम्म.
आहे ना जागा?
हो, मला बस.
बस होईल ना.
नको.
बस
ती बॅग आहे ना,
लावली मागे
हम्म, बॅग लावली.
ती बॅग हातात घे. ते नशीब तो साईडचा स्टँड लावला. त्या स्टँडवरती उभे राहा.
जमतंय,
हम्म, झालं.
ह्या साईडला बघा, तो हे पण लावलाय बघा मोठा.
बसले मी.
पकड.
बसलात का?
हम्म.
मागे जायला पकडून ठेव एका हाताने.
हम्म.
मागचं आहे ना
पिशवी पिशवी आहे काय इथे मध्ये टाकू का
हम्म, नाही चला.
घड्याळ, ते घड्याळ
माझ्या बॅगच्या?
नको नको, चला.
घड्याळ आहे ना?
फक्त गाडी नीट चालवा.
नाही गाडी चालवतो इथे मध्ये ठेवला असता नाही तर इथे.
नको नको, द्या, मी झालंय, पकडले ते, मी पकडले.
नको राहू दे, चल ते मागे
बसला तुम्ही नीट?
पकडले.
बसला ना नीट?
हो.
निघायचं?
मला काहीच पकडायला नाही, सावकाश सावकाश जाऊ दे.
हां, सावकाशच जाऊया.
हो, हे काय आत्या म्हणतोय.
सीट किती? डबल सीट किती आता येतो.
हा,
तुम्ही
हे बघा, हे आमचे कार्टून बघा, हे आमचे कार्टून बघा. आणि हे आमचं
अरे दुपारी मेसेज काय
हाताला काहीतरी करून घेतलं काहीतरी बघा.
दुपारी दुपारी मेसेज काय टाकला होतास रे?
ए, व्हिडिओ बनवलेस?
चालू आहे,
चालू आहे. आम्ही येऊ का ह्या व्हिडिओ?
ये ना.
नाही ना, दुपारी काय व्हिडिओ मेसेज कसला टाकला होतास? एक कंटाळा होता म्हणून टाकला होतास का? हा,
कॅशव बाबल्या घेऊन ये.
जा आता घेऊन ये.
हा,
जा ये, सारखं जाऊन ये. हे हा कोण आहे अरे? अरे हा कोण आहे? अरे हा हा कोण आहे?
हयड
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
दाखव, हात फोडून कुठे घेतला दाखव.
त्याला दुपारी हाक मारली, हा जॅम झाला जॅम. कुठं पडलास बघाय शेवट गेला उड्या टाकी.
हात दाखव रे, ए हात दाखव रे.
खडं टुपले थापासलाय पोर माझा डॉक्टरचं नाता आणलेलो बघायला आला उड्या.
सोबत चल, मी पण होतो.
त्याला वरात तरी हाक मारली.
सुट्टी आणलीस ना? चल ये.
बघू आता, फायनली पोचलो आपल्या घरी. नाही नका, राहू दे, बाहेरच लावतोय, नंतर टाकतो आतमध्ये,
हात घेतोस का?
नंतर टाकतो, आता राहू दे.
काय रा आता ते बघ बोलले आणले.
हा, ते वरून घ्यायला लागेल, गाडी लांब आहे, राहू दे.
नाही नाही बघ आण बघता बघ बॅग दे माझे जो सोड पकडले तो
पोरं कुठे गेली?
आणखी
नाही करमत रे.
दोन दोन दिवसांनी मुंबईत जाऊन रिटर्न येतात. आता आलास?
भट भट आताच येते जस्ट.
हा कोण आहे? लाईव्ह आहे.
हे बघा, हे आमचा चुत्या बघा, हा चुत्या बघा.
तू आलास परत?
खाली नाचायला नाही गेला का रे?
बॉलिंग झाली वाटतं.
कादारांकडे कादारांकडे ना नाचायला नाही गेला का?
बरं का आला?
आ
काय रे?
आ? लागेल गाडी. नाही जाणार
मग भार येत आहे, भार ठेवताय तिथं वंचनीला.
कुठे? इकडे ठेवतो.
मग कागद बिगद टाकाय घ्यायचं नाही.
हा नाही, नंतर आतीच्या इथे वरती ठेवतो ते. आतीच्या इथं रेसूच्या इथे टाकेन ती गाडी नंतर.